चेन्नई सुपर किंग्सला मिळाला नवीन कॅप्टन, नवीन कर्णधार. चेन्नई सुपर किंग्सने ऑक्शनमध्ये ऑक्शनच्या पूर्वी रिटेन्शनमध्ये काही मोठे खेळाडू बाहेर केलेले आहेत. त्यांनी सर्वांना धक्का दिलेला आहे. असे खेळाडू त्यांनी बाहेर केलेले आहेत आणि ऋतुराज गायकवाडला कॅप्टन्सीची आणखी त्यांनी संधी दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण चेन्नई सुपर किंग्सची संपूर्ण टीम, चेन्नई सुपर किंग्समध्ये ऑक्शनमध्ये कोणत्या टार्गेट करतील, त्यांनी कोणते खेळाडू बाहेर केलेले आहेत, संपूर्ण टीम आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, रिटेन्शनच्या पूर्वी चेन्नई सुपर किंग्स ही टीम चर्चेत होती या कारणाने की त्यांनी एक मोठी डील केलेली आहे, त्यांनी मोठा ट्रेड केलेला आहे. तो म्हणजे रवींद्र जडेजाला चेन्नई सुपर किंग्सकडून राजस्थानकडे पाठवले आहे आणि राजस्थानकडून संजू सॅमसन या खेळाडूला त्यांनी चेन्नई सुपर किंग्समध्ये आणलेला आहे. मित्रांनो, एम एस धोनी हा एक दोन वर्षे I P L खेळेल, नंतर तो रिटायर होईल. त्याची रिप्लेसमेंट म्हणून त्यांनी संजू सॅमसनला आपल्या टीममध्ये आणलेला आहे, अशी आता ते आहे. परंतु चेन्नई सुपर किंग्सचे जे लॉयल चाहते आहेत, फॅन्स आहेत, त्यांना ही डील मंजूर नाही. त्यांना रवींद्र जडेजाला राजस्थान रॉयल्सकडे जायला नको होते असे वाटत आहे. परंतु फ्रँचायझीने फ्युचरसाठी ही डील केलेली आहे. फ्युचरचा विचार करूनच संजू सॅमसनला चेन्नई सुपर किंग्समध्ये आणलेले आहे अशी माहिती समोर येत आहे. तर चेन्नई सुपर किंग्सने मोठमोठे निर्णय या रिटेन्शनमध्ये घेतलेले आहेत. त्यांनी डिवॉन कॉन्वे हा दोन हजार तेवीसचा तेवीसच्या I P L जिंकण्यामध्ये त्याची महत्वाची भूमिका होती, त्यालाही बाहेर केलेला आहे. मथिशा पथिराना हा धोनीचा आवडता खेळाडू, त्यालाही बाहेर केलेला आहे. तर चेन्नई सुपर किंग्सने कोणत्या खेळाडूंना बाहेर केलेलं आहे हे आपण पाहूया. तर चेन्नई सुपर किंग्सने डिवॉन कॉन्वे, राहुल त्रिपाठी, शेख रशीद, वंश बेदी, आंद्रे सिद्धार्थ, रचिन रवींद्रा, रविचंद्रन अश्विन हा रिटायर झालेला आहे. नंतर विजय शंकर, सॅम करन, रवींद्र जडेजा, दीपक हुड्डा, कमलेश नागरकोटी आणि मथिशा पथिराना हे खेळाडू त्यांनी रिलीज केलेले आहेत. तर चेन्नई सुपर किंग्सने यावर्षी एकदम युवा टीम बनवलेली आहे. मागील वर्षी चेन्नई सुपर किंग्सची टीम दहाव्या क्रमांकावरती फिनिश झालेली होती, त्यामुळे त्यांनी यावर्षी कठोर निर्णय घेतलेले आहेत आणि त्यांनी एक युवा टीम बनवलेली आहे. दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी मिड सीझन मध्ये काही युवा खेळाडू, युवा चेहरे आपल्या टीममध्ये घेतले होते. तर चेन्नई सुपर किंग्सची संपूर्ण टीम कशी असणार आहे हे आपण पाहूया. त्यांनी कोणत्या प्लेयर्सला रिटेन केलेलं आहे हे याच्यावरती आपण नजर टाकूयात. तर चेन्नई सुपर किंग्सने ऋतुराज गायकवाडला कर्णधारमधून घोषित केलेलं आहे. नंतर Dewald Brevis, M S Dhoni, Urvil Patel, Sanju Samson, Shivam Dube, Ayush Mhatre, Ramakrishna Ghosh, Khaleel Ahmed, Mukesh Choudhary, Nathan Ellis, Anshul Kamboj, Jamie Overton, Gurjapneet Singh, Noor Ahmad, Shreyas Gopal या खेळाडूंना चेन्नई सुपर किंग्सने रिटेन केलेलं आहे. म्हणजे चेन्नई सुपर किंग्सची टीम यावर्षी एकदम युवा टीम बनवणार आहे अशी आता माहिती येत आहे. तर चेन्नई सुपर किंग्सचे टार्गेट असणार आहेत चेन्नई सुपर किंग्सने पैसाही शिल्लक आहे. चेन्नई सुपर किंग्सकडे त्रेचाळीस कोटी रुपये पैसा शिल्लक आहे. तर ते Auction मध्ये एका मोठ्या खेळाडू मागे जातील, एका मोठ्या खेळाडूला आपल्या टीममध्ये घेतील. Auction मध्ये अँड्रे रसल यालाही कोलकाता नाईट रायडर्सने सोडलेलं आहे. नंतर कॅमरन ग्रीन, ग्लेन मॅक्सवेल याच्यासारखे मोठमोठे खेळाडू Auction मध्ये आहेत. तर कोलकाताकडे देखील जास्त पैसा आहे. तर जर कोलकाताने कोलकाताने रसल सोडल्यामुळे ते आता त्याला खरेदी करतील का नाही याबाबत शंका आहे. तर कोलकाताची टीम कॅमरन ग्रीनच्या मागे धावेल, तर चेन्नई सुपर किंग्सची टीम अँड्रे रसल आणि ग्लेन मॅक्सवेल, रविचंद्रन अश्विन आणि रवींद्र जडेजाच्या जाण्याने चेन्नई सुपर किंग्सची स्पिन गेंदबाजी म्हणजे स्पिन बॉलिंग कमजोर झालेली आहे. ग्लेन मॅक्सवेल हा त्याचा उत्तम पर्याय ठरू शकतो. तर ग्लेन मॅक्सवेल नाहीतर नाहीतर लिऑन लिव्हिंगस्टोन हा देखील Auction मध्ये आहे. तर ग्लेन मॅक्सवेल आणि अँड्रे रसल या खेळाडूला चेन्नई सुपर किंग्सची टीम टार्गेट करतील असा माझा अंदाज आहे. आणि मथिशा पथिरानाला देखील माघारी आणतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, चेन्नई सुपर किंग्सची टीम Auction मध्ये कोणत्या प्लेयर्सला टार्गेट करेल, कोणत्या प्लेयर्सला आपल्या टीममध्ये आणतील? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.